माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मी सकाळी एकदम सोडून दिली होती की शिवसेनेचे 6-7 खासदार फुटणार. बघा ना, हिंमत असेल तर फोडून दाखवा, फोडून दाखवा. पण आता शिवसैनिकाच्या संयमाचा अंत बघू नका, कारण फोडाफोडी करायला लागला तरी तुमचं डोकं फुटेल. आणि माझं तर आव्हान आहे, फोडाफोडी करायची असेल ना तर सरकारी यंत्रणा बाजूला ठेवा, पोलीस बिलीस बाजूला ठेवा, ईडी इन्कम टॅक्स सीबीआय बाजूला ठेवा आणि हिंमत असेल, मर्दाची अवलाद असेल तर माझा एक तरी शिवसैनिक फोडून दाखव, मी तुझं उत्तर देतो करायला तयार.
बोले आमचे नेते फोडून दाखवा, आमचे कार्यकर्ते तुमची डोकी फोडतील, असं काही जण काल म्हणाले. शोले पिक्चर मधला जेलर असरानीचा डायलॉग माहित आहे ना, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, मेरे बाकी मेरे पीछे आओ. अरे हाय कोण तुमच्या पाठी डोकी फोडायला राहिले का काय? आणि म्हणून आम्हाला कुणाची एक फोडाफोडी करायची, तुमची माणसं तर सांभाळा. तुमची माणसं का जातायत, का सोडतायत याचा विचार करा, आत्मपरीक्षण करा, मग एकनाथ शिंदेला शिव्या द्या.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.